नांदूर मध्यमेश्वर धरणाजवळच्या पुलावर तरुणांनी हुल्लडबाजी केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. जीव धोक्यात घालून काही मुलं आणि तरुण पाण्याशी मस्ती करतायत. Nashik जिल्ह्यातील गोदावरी नदीवरील धरण आता पन्नास टक्क्यांच्या वर भरलंय, त्यामुळे पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. हा सर्व विसर्ग नांदूर मध्यमेश्वर धरणातून मराठवाड्याकडे अकरा हजार क्युसेक वेगानं विसर्जित केला जातोय. याच धरणाच्या जवळ असलेल्या पुलावर पहिल्यांदाच पाणी सुटल्यानं तरुण हुल्लडबाजी करताना दिसतायत. सेल्फीसाठी जीव धोक्यात घातला जातोय. कशा प्रकारे अगदी पुलाच्या कडेला कोपऱ्याला उभं राहून या ठिकाणी सेल्फी, फोटो, व्हिडिओ घेतले जात आहेत. जेव्हा एकीकडे त्या ठिकाणी नांदूर मध्यमेश्वर धरणाच्या पुलातून धर, या धरणातच मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतो आहे आणि जेव्हा या पुलाच्या अगदी लगत पाणी वाहत असतानाच अशा प्रकारची ही हुल्लडबाजी तरुणांची सुरू आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून घेऊया. योगेश, खरं तर आवाहन सातत्यानं प्रशासन करतं, मात्र तरीही काही लोक त्याकडे दुर्लक्षच करतात असं हे दृश्य पाहून म्हणावंसं वाटतं.
खरं आहे, ग्रामीण पोलिसांनी खरं तर धोकेदायक ठिकाणी जाऊन कुठेही हुल्लडबाजी करू नये, फोटो सेशन करू नये असे आदेश, प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेले आहेत. असं असतानाही काल पाणी हे गोदावरीमध्ये विसर्जित होऊ लागल्यामुळे अत्यानंदित झालेल्या तरुणांनी या ठिकाणी वेगवेगळी हुल्लडबाजी या ठिकाणी केली आहे. कोणी अगदी पाण्याच्या जवळ जाऊन फोटो सेशन करण्याचा प्रयत्न केला आहे, तर कोणी वेगवेगळ्या पद्धतीनं धोकेदायक परिस्थितीत रील्स तयार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. नांदूर मध्यमेश्वर धरणावर प्रामुख्याने हे होत आहे. अनेक तरुण, लहान मुलं, तरुणी आणि अगदी कुटुंब सुद्धा आपल्या लहान लहान मुलांना घेऊन इथे इथे येत आहेत आणि त्यामुळे कुठलाही अपघात या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे हा नांदूर मध्यमेश्वर धरणाजवळचा जो हा पूल आहे, या पुलावर एक सातत्याने एक सुरक्षा रक्षक नेमावा अशी मागणी या ठिकाणी केली जाते.
नक्कीच अशी हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कडक कारवाई करणं गरजेचं आहे. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.